श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, प्रेम आणि मानवी संबंधांचे सामर्थ्य. आपले जीवन केवळ भौतिक वस्तू किंवा संपत्तीने समृद्ध होत नाही, तर ते मानवी संबंधांच्या धाग्यांनी विणलेले असते. या संबंधांमध्ये प्रेम, आदर आणि परोपकाराची भावना असणे खूप महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला याच परोपकाराच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे प्रेम आणि संबंधांना अधिक महत्त्व देणारे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात की प्रत्येक जीवावर दया करा, कारण प्रत्येक जीवामध्ये स्वामींचा अंश आहे. नवे पर्व, संबंध जपा आणि प्रेम वाढवा. या नव्या पर्वात आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तींशी तसेच समाजातील प्रत्येक घटकाशी असलेले संबंध अधिक मजबूत करायचे आहेत. क्षमा आणि स्वीकार. नात्यांमध्ये वाद विवाद होणे स्वाभाविक आहे, पण स्वामींच्या शिकवणीनुसार मनात कोणताही राग न ठेवता दुसऱ्याला क्षमा करा आणि त्याला आहे तसा स्वीकार करा. यामुळे तुमचे मन हलके होते आणि संबंध अधिक दृढ होतात. प्रेमाची शक्ती. प्रेम ही या जगातील सर्वात मोठी शक्ती आहे. तुमच्या बोलण्यात, वागण्यात आणि कृतीत प्रेम ठेवा. दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हा आणि त्याच्या सुखात आनंदित व्हा. हीच खरी स्वामी सेवा आहे. परमार्थ आणि व्यवहार. केवळ मंदिरात जाऊन पूजा करणे परमार्थ नाही, तर तुमच्या व्यवहारात आणि नात्यांमध्ये प्रामाणिकपणा ठेवणे हाच खरा धर्म आहे. तुमच्या या शुद्ध व्यवहारावर स्वामींची कृपादृष्टी कायम राहील. चला, स्वामी समर्थांना साक्षी मानून आपल्या जीवनातील या नव्या पर्वात प्रेम, त्याग आणि परोपकाराची भावना वाढवूया. कारण जिथे प्रेम आहे तिथेच स्वामींचे वास्तव्य आहे आणि स्वामींच्या कृपेनेच आपले जीवन सुखी आणि समृद्ध होते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या जीवनात प्रेम आणि आनंद भरून राहो.